स्वामी समर्थ समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही चाललो आहोत फिरायला कर्नाटकमध्ये. एक येरूळगड म्हणून आहे, तिथे पण चाललो आहे. स्वामीला मामाने घेतलं आणि आम्ही तिथून निघालो. समर्थ खूप खुश होता कारण फिरायला जायचं होतं म्हणून. आणि आम्हाला निघता निघता वाजले 12. अचानक प्लॅनिंग झालं, त्यामुळे आम्ही निघालो. आम्हाला जायचं होतं जवळच्या ठिकाणी, पण आम्ही विचार केला की जरा थोडं लांब पण जाऊया खानापूर साईडला, म्हणून खानापूर साईडला जाण्यासाठी निघालो. आणि गाडीमध्ये सगळे कंटाळलेले होते कारण 1-1.5 तासाचा प्रवास होता. समर्थ पण झोपला आणि स्वामी पण झोपला, दोघं पण झोपले होते आणि गौरी पण झोपली. सगळे झोपल्यामुळे आम्हाला पण बरं वाटत होतं. तिथे आम्ही पोचलो, गाडी पार्किंग केली. तर गाडी पार्किंग ज्या झाडाखाली केली, झाड होतं काजूचं आणि खूप साऱ्या काजू लागल्या होत्या त्याला. आणि तिथून आम्ही निघालो. असा फुल डोंगर होता आणि तिथे आम्ही पोचलो 2 वाजता आणि खूप ऊन होतं तिकडे. हे असं घनदाट जंगल होतं आणि तिथं कोणीच नव्हतं, फक्त आम्हीच होतो. आणि जे होते लोकं आले होते ते पण वरती जाऊन म्हणजे डोंगरावरती पोचले होते आणि त्यांच्या गाडी फक्त खालती होत्या आणि असे कोणीच नव्हतं, ते ओळखीचं कोण होतं किंवा बोलणार कोण, सगळे बोलणार कन्नड होते. आणि हे जे आहे ते मंदिर आहे, तिथं आम्हाला जायचं आणि शॉर्टकट असा रस्ता नव्हता, फुल राऊंड मारून जायचं होतं आणि 2 किलोमीटर तरी होतं तिथून. आणि फायनली आम्ही तिथे जाऊन पोचलो. ते बघितल्यानंतर मंदिर खूप मस्त वाटलं. एका प्राचीन पुरातन मंदिरामध्ये आले. हे हलसी म्हणून गाव आहे कर्नाटकमध्ये. त्या गावाच्या वरती डोंगरावरती एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये मी इथं आता आलेले आहे. आणि खूप मोठा डोंगर आहे आणि हा सगळा असा फडा आहे. हे पांडवांनी मंदिर बांधलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते सगळं आता. हे आहे ते मंदिर आणि ते शंकराची पेंडी आहे, म्हणजे शिवशंभू Ramtirth असं या मंदिराचं नाव आहे. बघा कसं फुल फड्यामध्ये आहे मंदिर. हा सगळा फुल फडा आहे. तर अजून मी खूप आता वाजलेत 3 वाजलेत आणि उन्हाचं मी इथं आलेलो आहोत. तिथे गाडी येत नाही, मी चालत आलो. 2 किलोमीटर आहे. गाडी मी पार्किंग केली खालती आणि 2 किलोमीटर चालत आलो वरती. हे बघा, पांडवांनी बांधलेलं आहे मंदिर. इथं या मंदिरमध्ये एक आजी आहेत, ज्या इथं एक सेवक आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. ते मंदिर आहे,
5ला जातोय, 5:30ला.
अशी छान अशी पेंडी आहे शंकराची. हे बघा मस्त आहे. आणि त्याच्या खालून झरा आहे, पेंडीच्या खालून पाण्याचा झरा आहे. आणि खूप जागृत असं हे देवस्थान आहे. इथं म्हणजे बोललेली सगळी इच्छा पूर्ण होते. सगळं कशी डिझाईन वगैरे आहे, सगळं जे पूर्वीचंच आहे सगळं. समत खालती आहे बाळा, बघा समत.
रैतर पूजा करतात.
श्री शिवशंभू.
इंदिरा गांधी खायचे कांद्यावर.
ह्या आहेत आजी, ह्या या मंदिरामध्ये सेवा करतात इथं आणि त्या आता आम्हाला त्याची पूर्ण माहिती देणार आहे. चला आजी या. आतमध्ये लाईट नाही वाटतं इथं.
लाईट आहे संध्याकाळी वाटतं येते.
बोला.
पांडवांनी मंदिर बांधलंय वनवासात गेले तेव्हा.
हां आजी, अजून काय?
आणि कदंबात मंदिर बांधलं आहे. कदंबा राबूत आलची तेव्हा पांडवा राम बघा अयोध्यानं दांडेली रावण जाऊन जायचं म्हणे.
हां हां हां.
जाताना पांडवांनी मंदिर बांधलंय, ते पाणी नाही पूजा करूस मी म्हणून रामाने बाण मारून पाणी काढलंय.
हां हां.
हेच पाणी हे कवा पण असलं नाही.
पाणी केव्हा आटत नाही आहे?
हा, मे महिन्याकडे.
कधी दोन इंजन लावतात ह्याच पाणी काढण्यासाठी?
हा, मे महिन्याकडे.
हां, म्हणजे यांचं मत, आजी काय म्हणतात की मेमध्ये सुद्धा हे पाणी आटत नाही आहे आणि दोन दोन इंजन लावतात आणि हे पाणी काढतात.
हा, काढत्या.
ह्या पेंडीच्या खालून झरा आहे ना?
पिंडीच्या खालून झर हाय.
हां
आज बाजू काढल्यानंतर उद्या आणि त्या लेवल भरता येते पाणी.
हां.
आणि जागृती लई आहे आमचं मंदिर हे. लई लांबनं लांबनं गोव्यानं येत्या, बेळगावानं येत्यात,
कुंड दाखवते, कुंड दाखव, कुंड दाखवते,
हां
दांडेली हल्ल्या सगळी लोक येतात, लई लोक येतात.
हां हां. आणि हे कर्नाटकमध्ये आहे ना मंदिर? हां, कर्नाटक.
कर्नाटक कर्नाटक.
आणि आम्ही महाराष्ट्रामधून आलो आहोत.
हां,
हे बघा. हां हां.
एवढंच घेवा ते.
ह्याची जत्रा होते कधी? तुळशीच्या पुनवेला.
हा, महाप्रसाद दिले आणि सगळ्यांनी आहे.
हां, सगळ्यांना माफ करतो.
शिवरात्रीला बी गर्दी करतात, कार्तिकाला बी लोक लय येत आहे. ह्या उगातीच्या पाडव्याला लोक येतात. अशी लई लोक लय आहे.
हां
हे दिलेले सामान हे सगळं.
हां, हे सगळं ज्यांची ज्यांची इच्छा पूर्ण झाली त्यांनी दिलेलं सगळं सामान आहे.
हा
श्री शिवशंभो.
हा, तिथे एक पिंडी आहे, तिथे राधाकृष्ण आहे.
राधाकृष्ण आहे का? आता बघूया. हे बघा, हे बघा, हे तीर्थ आहे, म्हणजे कुंड जे झऱ्यातून पाणी आलेलं आहे ते आहे.
ते हा,
हे कधीच आटत नाही पाणी.
पाणी कवा टाकणार नाही
आणि हा डोंगर बघा, पूर्ण डोंगरामध्ये आहे, तर गाडी येत नाही,
पूर्ण डोंगरात. अहो सोडशील अहो त्याला, मी जाऊ बाहेर. गाड्या कुटर गाड्या येतात.
म्हणजे बाईक येतात. आता माझी आई चालली पाणी घेण्यासाठी, कारण हे तीर्थ आहे आणि हे घरी पूजेसाठी लागणार आहे आणि त्यामुळे घेते.
हा, पूजा कुलदेवताची पूजा करतात त्या पाण्याने.
कुलदेवताची पूजा करतात त्याने. हे रामाने मारले, रामाने बाण मारलाय, तिथं हे मंदिर झालंय आणि तिथं झरा लागलाय. रामाला तहान लागली होती, त्यावेळी त्यांनी बाण मारला आणि हे पाणी काढले. तेव्हा जे छोट्या छोट्या मूर्ती दिसतात का तुम्हाला तिकडे, ते बघा दगडात कोरलेले आहेत. आणि तेव्हा तिकडे खूप मुलं जण येतात तिकडे.
आता डब्बा आणला मला नको रे बाबा.
सगळे आमचे मेंबर झोपा लागले, थकलेत सगळे चालून चालून. आणि चिल्ली बिल्ली पार्टी. आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. इथं लेडीजना आतमध्ये अलाउड नाही आहे, जेंट्स फक्त जाऊ शकतात. समर्थ गेला होता, पण स्वामीला पण जायचं होतं, स्वामीला पाठवलं नाही, स्वामी बाहेरच होता, त्याला प्रसाद घ्यायचा होता. आणि इथं आल्यानंतर खूप छान वाटत होतं. जेवढं आम्ही उन्हातून थकून आलो होतो ना, त्यानंतर इथं आल्यानंतर खूप मस्त म्हणजे शांत वाटलं होतं, खूप रिलॅक्स वाटलं. असं वाटलं पण नाही की आम्ही एवढं 2 किलोमीटर उन्हातून चालत आलो आहे, काहीच वाटलं नाही. आणि तिथं आम्ही यायच्या अगोदर 2 फॅमिली होत्या, त्यानंतर त्या गेल्या, त्यानंतर आम्ही होतो. इकडे एक छोटंसं मंदिर आहे आणि इकडे पण महादेवाचीच पेंडी आहे. बघा कसं आहे बांधलेलं पूर्वीचे सगळं.
अजूनही जास्त लोकांना मंदिर माहीत नाही आहे, पण जास्त पब्लिक नाही आहे इकडे. आता येतात. पण तिकडे खूप लांब असं गाव आहे आणि हे वरती मंदिर आहे, पूर्ण सगळं दगडच आहे. आता आम्ही चाललो आहे घरी परत रिटर्न आणि आता परत आम्हाला 2 किलोमीटर चालत जायचं आहे. सगळे तिकडे आहेत आमची कंपची कंपनी. ती लांब जायचं अजून आम्हाला, म्हणजे खूप ऊन लागते. आणि इकडे सगळे लगोरी लावतात, 5 दगडांची लगोरी लावायची असते, सगळे लावतायत. स्वामी बघा टोपी घातली, काढून ठेवतोय, घालत नाही. अशा तऱ्हेने समत पडलेला आहे. ऐकत नव्हता, धावत होता पुढं आणि पडला. आणि तो रडतोय म्हणून गौरी पण रडते बघून त्याचं. अरे पाणी टाकायचं परत हे होतं, पाणी नको बाळा.
काय नाही होत घे.
आता बसलो एका ठिकाणी, ब्रेक घेतलाय जरा.
काय
समतल्या मामाने मारलं.
मारलं? धर उचल की बाबू, धर धर.
जरा ते खाऊ, खायचा ब्रेक झाला ते खाऊचा.
खाऊ दे जरा. चिरमुऱ्या बी आहेत बघ.
होय कार्टून हे गौरीने सारखं रडत जाते. ये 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 गौरी.
इथे जवळ बसशील का नाही गाऊ?
हा आमचा वेटर.
फाटे नाही आता पळव.
ही आहे करवंदाची जाळी. बघा करवंद खूप सारे लागलेत, पण ते पिकलेले नाही आहेत. हे करवंद छोटे छोटे आहेत.
बारके.
अशा प्रकारे आम्ही त्या डोंगरातून बाहेर पडलो. खूप छान असा अनुभव होता, खूप छान वाटलं. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि जे कोण माझे व्हिडिओ बघत असेल जवळपासचे त्यांनी नक्कीच त्या मंदिराला व्हिजिट करा. Bye bye.